नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पर्यटन व saskrutik vibhag सहा पदाचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. I B P एसकडून सर्वांना मेल आणि मेसेजही आलेले आहेत. तुमचा पेपर चोवीस मे दोन हजार चोवीसला होणार आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, सांस्कृतिक कार्य विभाग सहा पदांचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. तुमचा पेपर चोवीस मे दोन हजार चोवीसला होणार आहे. हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा, या सहा पदांचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत. तंत्रसहाय्यक, फारशी ज्ञात संकलक, रसायनशास्त्रज्ञ, ग्रंथालय लिपिक नि भंडारपाल, सहाय्यक संशोधन अधिकारी गट ब अराजपत्रित, सहाय्यक गट क. हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघा विद्यार्थी मित्रांनो, उर्वरित पदांच्या परीक्षेबाबत त्यांनी काय सांगितलेलं आहे. उर्वरित छायाचित्रकार गट क व सहाय्यक छायाचित्रकार गट क या पदांच्या परीक्षेचे दिनांक व अन्य तपशील I B P S संस्थेकडून उपलब्ध झाल्यानंतर उपरोक्त संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येईल, प्रसिद्ध करण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.